कुणी घर देतंय का घर? एका तुफानाला घर हवंय. खरंच सांगतो बाबानो, कुणी कुणी घर देतंय का घर? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या मये वाचून, देवाच्या दये वाचून एक तुफान जंगला जंगलात जंगला जंगलात हिंडत आहे. जिथून कोणी उठवणार नाही अशी जागा धुंडत आहे. कुणी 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 घर देताय का घर? खरं सांगतो बाबानो, तुफान आता कसलं आहे. झाडा झुडपा डोंगरात दऱ्यात अर्धा तुटलं आहे. समुद्राच्या लाटावरती, वनव्याच्या या जाळावरती झेप झुंजा घेत घेत तुफान आता खचलं आहे. तुफानाला तुफानपणाचं नडतं आहे. खरंच सांगतो बाबानो, कुणी कुणी घर देतंय का घर? तुफानाला महाल नको, तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीमध्ये भेट नको. तुफानाला हवं एक छोटंसं घर पंख मिटून पडण्यासाठी आणि आणि एक एक आराम खुर्ची तुफानाला बसण्यासाठी. आणि एक एक विसरू नका बाबानो, एक तुळशी वृंदावन हवं मागच्या अंगणात सरकारसाठी. सरकार, सरकार, सरकार.